नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडून अहिल्यानगरहून शहा सर आलेले आहेत. त्यांना बनाना चिप्सचा सेटअप पाहिजे होता, banana chips करायचा आणि फ्राईंग मशीन. तर त्यांना आपण आता लाईव्ह डेमो करून दाखवलेला आहे आणि त्यांच्या मनाप्रमाणे थिकनेस सेटिंग आणि फ्राईंग हे सगळं आपण त्यांना इन्स्ट्रक्शन आणि डेमो करून दाखवलेलं आहे. तर सरांकडून आपण जाणून घेऊयात तर ते याचा मशीनचा परफॉर्मन्स आणि आपली सर्व्हिस याबद्दल काय सांगतील सरांकडून सांगा तुमच्या भाषेत.
काही नाही, मला जसं पाहिजे होतं तसं थिकनेस आणि जसं साईज पाहिजे तशी भेटली बरोबर. आणि स्पीड पण चांगला आहे मॅन्युअलपेक्षा.
ओके.
फास्ट होत आहे.
सरांचं म्हणणं आहे जो मॅन्युअल जो स्पीड आहे पर डेचा त्यांचा, त्यापेक्षाही स्पीड चांगला आहे आणि थिकनेस जो निघतोय बनाना चिप्सचा, सरांचं म्हणणं होतं एक रिक्वायरमेंट होती स्पेशली मला बनाना चिप्सची थिकनेस कमीत कमी पाहिजे, मार्केट लेवल त्यापेक्षाही कमी पाहिजे होती. आपण त्यांना सेट करून दिलेली आहे. आणि आता तुम्ही बघताय की हा जो आपण काढलेला आहे बघा किती क्रिस्पी झालेला तुम्हाला दाखवतो बघा, हे पहा किती क्रिस्पी आणि पातळ झालेला आहे. याच्यावरून तुम्हाला कळेल की आपण किती थिकनेस पातळ करून दाखवलेला आहे. आणि सर, आता ही जी फ्राईंगची क्वालिटी निघालेली आहे याबद्दल काय सांगाल तुम्ही?
फ्राईंगची क्वालिटी पण चांगली आहे.
ओके, एक सारखा टोनिंग आलंय सगळ्यांचा फ्राईंग क्वालिटीमध्ये, त्यामुळे आणि दुसरं एक ॲडव्हान्टेज आहे, इलेक्ट्रिकल घेतल्यामुळे तुमचं टेम्परेचर मेंटेन राहणार आहे आणि जे फ्राईंगची क्वालिटी निघणार आहे एक सारखा टोन चिप्स आलेला आहे.
व्यवस्थित आहे. हो हो हो.
आणि तुम्हीही अशाच वेगवेगळ्या बिझनेसच्या स्टार्टअपसाठी आमच्या Synchromech company Chikalthana MIDC Chhatrapati Sambhajinagar इथे अवश्य भेट द्या. इथे सर्व प्रकारच्या food machinery आपल्याकडे अवेलेबल आहे. धन्यवाद. Thank you sir.